चित्रफिती जे की ठाणे, मुंबई, नवी मुंबई येथील सीसीटीव्ही कॅमेराजमध्ये कैद झालेले ऍक्सिडेंट होतानाचे आणि त्याचे जे परिणाम किती भयानक होऊ शकतात हे त्यांना व त्यांच्या पालकांना दाखवल्यानंतर मला वाटतं की अतिशय परिणामकारक त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो आणि म्हणून त्यांचे काउन्सिलिंग या चित्रफितींच्या माध्यमाने सुद्धा करण्याचा आम्ही नियोजित केलेलं आहे. अजून एक अभिनव उपक्रम आम्ही यावेळेस केलेला आहे. ड्रायव्हर्स, ट्रक ट्रक ड्रायव्हर्स, रिक्षा चालकांचे ठाण्यातील प्रसिद्ध वावीकर हॉस्पिटलच्या माध्यमाने आम्ही मोफत I check camp किंवा डोळे तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. या व्यतिरिक्त ओला, उबर यांच्यामध्ये सुद्धा सोशल मीडियाद्वारे त्यांच्या ॲपच्या द्वारे आम्ही वेगवेगळी चित्रफित दाखवणार आहोत. आपल्या सर्वांना सिटी फ्लो हे एक अतिशय नामांकित कंपनी आहे जी कॉर्पोरेट सेक्टरतील लोकांना ने आण करण्यासाठी त्यांचा उपयोग केला जातो. त्यांचा एक ॲप आहे, त्या ॲपच्या माध्यम माध्यमातून जवळपास पंधरा हजार लोकांचे त्यांचे फॉलोअर्स आहेत. त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा हे संदेश आम्ही प्रचार व प्रसार करणार आहोत. असा हा संपूर्ण संपूर्ण कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून नागरिकांना सहभागी होता व्हावं म्हणून ही आमचा प्रयत्न महिनाभर आणि त्यापुढेही जाऊन होणार आहे. रस्ता सुरक्षा अभियानात आपला सहभाग भरभरून नोंदवा. आपले मित्र, नातेवाईकांना याच्याबद्दल आवर्जून त्याची माहिती द्या. आमचा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसे फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर यावर जाऊन या उपक्रमाबद्दल आपला पाठिंबा जाहीर करा आणि त्यामध्ये सहभाग घ्यावा, हीच आपल्याला सर्वांना विनंती. या रस्ता सुरक्षा अभियानात आमच्याबरोबर आधीपासून आपण सहभागी असालच आणि आहात. सर्व हितचिंतकांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय विधानसभा आमदार, विधान परिषद आमदार आदरणीय निरंजनजी डावखरे यांचंही आगमन झालेलं आहे. मी डॉक्टर विनयकुमार राठोड यांना विनंती करते की आपण आदरणीय निरंजनजी डावखरे यांचा स्वागतपर सन्मान करावा. बऱ्याच वेळेला काय होतं की सर्वसामान्यांना चेहरे माहिती नसतात, मात्र काम माहिती असतं. बऱ्याच वेळेला असं होतं. आता मी काही नावं घेतली, त्यातले काही अनुपस्थित होते, मात्र आम्हाला त्यांचं काम आधी दिसतं. त्यामुळे ही सगळी जी मंडळी आहेत ना, ही पडद्यामागे काम करणारी मंडळी आहेत संजयजी. त्यामुळे असं वाटतं की ही काम करत राहतात आणि म्हणून आम्ही सगळे नागरिक सुरक्षित आहोत. जबाबदार नागरिक जेव्हा जबाबदार बनतो त्यामागे ही सगळी वर्दीमागची, पडद्यामागची काम करणारी मंडळी असतात. आणि म्हणून अशा मंडळींचा सत्कार करणं, नागरिकांना सजग बनवण्यासाठी जे सतत कार्यरत असतात, चोवीस तास कार्यरत असतात, त्यांचा सत्कार करणं हे आमचं परम कर्तव्य आहे असं आम्ही समजतो. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत अनेक वेळेला म्हणजे सरांकडनंच माहिती घेताना हे हे जाणवलं की रासायनिक अपघात रस्त्यावर झाले तर अपघात झाल्यानंतरचे परिणाम हे अत्यंत भयंकर असतात आणि ते प्रचंड प्रमाणात भोगावे लागतात. अशा वेळेला नेमकं काय करायचं, नागरिक म्हणून कसं नियोजन करायचं आणि वाहतूक पोलिसांनी सुद्धा कसं नियोजन करायचं, यामागचं एक उत्तम प्रशिक्षण कोणत्याही मोबदल्या विना घेतलेलं किंवा कोणतंही मानधन न घेता ज्यांनी सतत प्रशिक्षण देत राहिले असे श्री प्रदीप घैसास यांचा आपण या व्यासपीठाच्या माध्यमातून सत्कार करणार आहोत. मी आदरणीय श्री प्रदीप घैसास यांना विनंती करते की हा सत्कार स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यावं आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोष डुंबरे यांना विनंती करते आपण श्री प्रदीप घैसास यांचा रासायनिक विश्लेषक आणि केमिकल टँकरच्या अपघात प्रसंगी स्वतः हजर राहून वाहतूक पोलिसांना मदत केल्याबद्दल, दिवस रात्र मदतीसाठी तत्पर असल्याबद्दल आपण त्यांचा सत्कार करावा ही विनंती. धन्यवाद. वाहतुकीचं चिन्ह आणि ट्रॅफिक मॅनेजमेंट याबाबत ठाणे वाहतूक पोलिसांना प्रशिक्षण दिल्याबद्दल आम्ही सत्कार करत आहोत आदरणीय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भायखळा वाहतूक प्रशिक्षण संस्था मुंबई श्री युवराज रामदास खैरनार यांचा. मी आदरणीय श्री युवराज खैरनार यांना विनंती करते हा सत्कार स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर यावं. अभिनंदन. वाहतूक नियमन रहदारी व्यवस्थापन याबाबत सजग केल्याबद्दल, प्रशिक्षण दिल्याबद्दल आम्ही आदरणीय वाहतूक सल्लागार बृहन्मुंबई महानगरपालिका डॉक्टर शंकर विश्वनाथन यांचा सत्कार करत आहोत. मी आदरणीय डॉक्टर शंकर विश्वनाथन यांना हा सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे यावं ही विनंती करते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय श्री आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते आपण आदरणीय वाहतूक सल्लागार बृहन्मुंबई महानगरपालिका डॉक्टर शंकर विश्वनाथन यांचा वाहतूक नियमन आणि रहदारी व्यवस्थापन याबद्दल सत्कार करत आहोत.
वाहतूक सिग्नल आणि वाहतूक कशी हाताळावी हे सर्वसामान्यांना तर सांगावं लागतंच, पण त्याबरोबर ठाणे वाहतूक पोलिसांना याचं योग्य प्रशिक्षण दिल्याबद्दल आपण आदरणीय सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भायखळा वाहतूक प्रशिक्षण संस्था मुंबई श्री श्रीधर रामचंद्र सारंग यांचा सत्कार करत आहोत. मी आदरणीय श्रीधर सारंग यांना विनंती करते की आपण हा सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं. ठाणे शहर वाहतूक विभागात सर्वाधिक ई चलान कारवाई केलेले अंमलदार यासाठी आपण आदरणीय श्री राकेश भोर यांचा सत्कार करत आहोत. आदरणीय श्री राकेश भोर यांना विनंती करते हा सत्कार स्वीकारण्यासाठी आपण कृपया व्यासपीठावर यावं. अभिनंदन. ठाणे शहर वाहतूक विभागात सर्वाधिक दंड वसुली केलेले अंमलदार यासाठी आपण माननीय श्री अथेर खान तडवी यांचा सत्कार करत आहोत. मी माननीय श्री अथेर खान तडवी यांना विनंती करते हा सत्कार स्वीकारण्यासाठी आपण कृपया व्यासपीठावर यावं. धन्यवाद. सन्माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका आदरणीय श्री अभिजित बांगर यांचं आगमन झालेलं आहे. मी डॉक्टर विनय कुमार राठोड माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग ठाणे शहर यांना विनंती करते की आपण श्री अभिजित बांगर यांचा स्वागतपर सत्कार करावा. मान्यवरांना विनंती करते की आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. या संपूर्ण अभियानाअंतर्गत आणि या संपूर्ण वर्षभरात आपण काही लघुपट घेऊन सुद्धा येणार आहोत, जे रस्ता सुरक्षा अभियानाचं एक मुख्य आकर्षण असेल, जेणेकरून अशा लघुपटांच्या माध्यमातनं किंवा ही लघुपटांची शृंखलाच घेऊन आपण येणार आहोत, जेणेकरून ज्या माध्यमातनं नागरिक सुजाण होतील आणि रस्त्यावर अपघात कमी आणि वाहतुकीचं नियमन किंवा ते याचंही नियमांचं उल्लंघन उल्लंघन होणार नाही याकडे काटेकोरपणे लक्ष राहील. यासाठीच्या काही लघुपटांची एक प्रातिनिधिक लघुपट म्हणून आपण एका लघुपटाचं अनावरण या या व्यासपीठाच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. यासाठी आणि हे अनावरण करण्यासाठी मी विनंती करते सन्माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका श्री अभिजित बांगर यांनी या प्रातिनिधिक स्वरूपात एका लघुपटाचं अनावरण आज या व्यासपीठाच्या माध्यमातून करावं.
एक छोटीशी चूक आयुष्यातली शेवटची चूक ठरू शकते. वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळा. निर्णय तुमचा, जबाबदारीही तुमचीच.
रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत यावर्षीचं बोधवाक्य असेल निर्णय तुमचा, जबाबदारी ही तुमचीच. यानंतर दोन पोस्टर्सचं आपण अनावरण या व्यासपीठावरनं करणार आहोत आणि या पोस्टर्सचं अनावरण करण्याची विनंती मी सन्माननीय पोलीस सहायुक्त ठाणे शहर श्री दत्तात्रय कराळे यांना करते. पुढच्या पोस्टरचंही अनावरण आपणच करावं ही विनंती.
धन्यवाद. मान्यवरांना विनंती की आपण कृपया स्थानापन्न व्हावं. तर अशा प्रकारे आपण दोन पोस्टर्स आणि लघुपटांच्या शृंखलेतलं प्रातिनिधिक लघुपट किंवा एक छोटीशी फिल्म आपण आत्ता अनावरण केलं याचं. यानंतर या वर्षभरात असे अनेक लघुपट आपल्याला रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत पाहायला मिळणार आहेतच. मात्र अपघात झाल्यानंतर किंवा आणीबाणीच्या प्रसंगामध्ये नेमकं काय करायचं, एखादा गाडी चालवणारा नागरिक नक्की त्या परिस्थितीमध्ये त्यांनी काय विचार करावा आणि नक्की आपल्याला कुठून चांगली योग्य अशी मदत मिळेल अशा.